अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आता आषाढी अमावस्या आलेली आहे. बघा, आपण याला गतहरी म्हणजेच गटारी अमावस्या या नावाने ओळखलं जातं. खरं तर तो शब्द अतिशय चुकीचा आहे. या गतहरी अमावस्येला, आषाढी अमावस्येला दिव्यांची पूजा कशी करायची, त्याचं काय महत्त्व आहे, मांसाहार करायचा का, पूजा मांडणी कशी करायची, या संदर्भातली आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. बघा, सगळ्यात आधी तर अमावस्या कधी लागणार आहे, तर 23 तारखेच्या रात्री अगदी 24 तारखेला सुरुवात होते, तेव्हा 2:29 अमावस्या लागणार आहे. म्हणजेच काय, 24ची जे सकाळ होणार आहे तेव्हा अमावस्या लागणार आहे आणि 24च्याच रात्री 12:41 अमावस्या संपणार आहे. थोडक्यात काय, गुरुवार पूर्ण दिवस अमावस्या आहे. तर आता ह्याच दिवशी आपल्याला मांडणी करायची, दिव्यांची पूजा करायची. मांडणी कधी करायची, तर बघा, तुम्ही सकाळी उठून घरातल्यावरून तुम्ही सगळे दिवे आहेत ते स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्याची पूजा करायची असते. ज्यांना सकाळी करणं शक्य होत नाही त्यांनी संध्याकाळी केली तरी हरकत नाही, पण शक्यतो बऱ्याच ठिकाणी सकाळी करतात, तर काही ठिकाणी संध्याकाळी सुद्धा करतात. खरं तर गटारी म्हणजे ज्याला गतहरी असं नाव आहे, महाराष्ट्रामध्ये गतहरी अमावस्येला मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करायची बरंच काही खास अशी प्रत आहे, पण हे चुकीचं आहे. गतहरी याचा अर्थ काय, जे काही आपल्या आयुष्यात संकट, दुःख, त्रास आहे किंवा जे काही आपण खाणार आहे त्याचा त्याग करणं, म्हणजे अर्थात त्याचं हरण, उपवाव असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे जे काही दुःख संकट आहे त्याचं हरण करणे. पूर्वीच्या काळी जेव्हा श्रावण महिना सुरू होतो तेव्हा अर्थात दिवस हा छोटा आणि रात्र मोठी होते. बऱ्याच ठिकाणी असं असतं की आजकाल आता सगळ्या ठिकाणी लाईटची सोय झालेली आहे, पण आधीच्या काळात लाईट म्हणजे लाईटचा जो प्रकाश असायचा किंवा लाईट जो आहे, जो प्रकार आहे लाईटचा, तो फार कमी होता. त्याच्यामुळेच लोक सगळे दिवे त्यांचे म्हणजे श्रावण महिन्यात सगळे दिवे वगैरे काढायचे, ते स्वच्छ करायचे की जेणेकरून श्रावण महिन्यात लवकर अंधार झाला तर त्याच्यासाठी त्याला दिव्यांचा वापर केला जाईल. तर बघा, नेमकं आता ह्या दिव्यांची पूजा कशी करायची. सर्वप्रथम तुम्हाला ही मांडणी देवासमोर करायची. अगदी ज्यांचं देवघर छोटं आहे, ज्यांच्याकडे जागा नाही त्यांनी दुसऱ्या ठिकाणी मांडणी केली तरी हरकत नाही. आता ही मांडणी तुम्हाला सकाळीही करू शकता. आता अमावस्या सकाळी म्हणजे सकाळी लागल्यामुळे, म्हणजे गुरुवारी पूर्ण दिवस अमावस्या असल्यामुळे तुम्ही सकाळी उठून आपल्या घरातले देवाला स्वच्छ करायचं आहे. ते झाल्यावर तुम्हाला तुमच्या घरातले जे काही दिवे आहेत, मग ते चांदीचे असो, पितळेचे असो, तांब्याचे असो, स्टीलचे असो, अगदी पंती म्हणजे जे आपण दिवाळीमध्ये वगैरे लावणार आहेत ते जरी असले ते सुद्धा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि एक पाट घ्यायचा आहे किंवा एक चौरंग घ्या, तुम्हाला त्याच्यावर कापड अंथरायचं आहे, त्याच्यावर हे तुम्हाला दिवे ठेवायचे आहेत. आता दिव्यांचा स्पर्श डायरेक्ट जमिनीवर होता कामा नये. तुम्हाला चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. सर्वप्रथम जेवढे तुम्ही तुमच्या घरात दिवे उपलब्ध आहेत ते सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि जे आपण कापड अंथरणार आहे ह्याच्यावर चौरंगवर किंवा पाटावर, त्याच्यावर तुम्हाला तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करून त्याच्यावर घरातले सगळे स्वच्छ केलेले दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. आता बराच वेळा असा प्रश्न पडतो की नेमके आषाढी अमावस्येला हे सगळे दिवे का धुवायचे असतात? बघा, आषाढ महिना संपला की लगेच श्रावण महिन्याची सुरुवात होते. श्रावण महिना सुरू होतो तेव्हा दिवस छोटा आणि रात्र मोठी असते. अंधकार किंवा अंधार हा फार लवकर होतो आणि आधीच्या काळी सगळीकडे लाईटचा प्रकाश किंवा लाईट नव्हती. मग तेव्हा लोक हे सगळे दिवे एकत्रित करून त्यांचा वापर वर्षभर म्हणजे त्यांचा वापर हा केला जातो. वर्षभर आपल्याकडे जेव्हा हे वापरत नसायचे ते तेव्हा ते ठेवून द्यायचे. मग ते सगळे दिवे स्वच्छ धुवून मग तुम्ही ते लावत होते ते. मग भले तुमच्या घरात नवीन दिवे जरी असतील तरी तुम्ही हे दिवे आता स्वच्छ करून घ्यायचे आहेत. जे कधी तुम्ही वापरले नाहीत त्यांचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी पुरणाचा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. दिव्यामध्ये तेलाच्या वाती लावल्या तरी चालेल, पण एक तुपाची वात असावी. बघा, काही ठिकाणी असं केलं जातं की फक्त सगळे दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते आणि सगळ्या दिव्यांचे प्रतीक म्हणून एकच दिवा लावला जातो. तर काही ठिकाणी सगळे दिवे प्रज्वलित केले जातात. आता तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे अगदी 1-2 दिवे जरी असले तर सगळे तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. खरं तर हे सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे, कारण बघा हे दिव्याचे प्रतीक जे आहे, दिवे का लावतो, कारण आपण ह्याच्यासाठी लावतो की अंधाराकडून जे आपले अज्ञान आहे, अज्ञानरूपी अंधाराकडून ज्ञानरूपी प्रकाशाकडे न्यायचं आहे, म्हणून आपण हे दिवे लावायचे. आपल्या पण आयुष्यात जे काही अंधार आहे तो कमी व्हावा, आपल्या आयुष्यात सगळं चांगलं व्हावं म्हणून आपण ह्या दिव्यांची पूजा करायची. आपल्या पण बघा आता हे सगळं करून झाल्यानंतर आता प्रत्येक दिव्यात तुम्हाला एक एक वात लावायचे आणि त्याच्यात तेल किंवा तूप तुम्ही तेल घालून प्रज्वलित करायचे. आता अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीचा सुद्धा मानला गेला आहे. काही ठिकाणी कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण करण्याची सुद्धा प्रथा आहे. तर काही ठिकाणी ज्या दिव्यांची तुम्ही पूजा केली आहे त्याच दिव्यामधला एक दिवा घेऊन त्याने सुद्धा आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं. आता मी जसं सांगितलं की प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळी पद्धत असते, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आता जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा काय करतो, तर एकच दिवा लावतो आणि त्याने सगळ्या वाती लावल्या जातात. खरं तर हे चुकीचं आहे. जेव्हा तुम्ही एक दिवा लावला जातात, जेव्हा एका काडीने किंवा एका काडीपेटीतल्या काडीने तुम्ही दिवा लावता तेव्हा त्याच काडीने तुम्हाला बाकीचे सगळे दिवे लावायचे आहेत. आणि परत जर समजा तुमचं ते नाही झाले एका काडीमध्ये तर तुम्ही परत दुसरी काडी घेऊन काडीने म्हणजे दिव्याने दिवा लावायचा नाहीये, एवढंच लक्षात ठेवा.
या पद्धतीने तुम्हाला दिवे लावायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं की नैवेद्य काय दाखवायचा, तर बघा प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे, प्रत्येक धर्मामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तर काही ठिकाणी बघा फक्त दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही गोड पुऱ्यांचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी फक्त तिखट म्हणजे खारी खिरीचा नैवेद्य, सॉरी काही ठिकाणी फक्त खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या घरात जी काय पद्धत आहे ती तुम्ही करायची. लाह्यासुद्धा ठेवल्या जातात आणि हा जो दिवस आहे फक्त दिव्यांसाठी समर्पित आहे, कारण अर्थात श्रावण महिना सुरू होतो आणि तसं बघायला गेलं तर या चातुर्मासामध्ये व्रतवैकल्य भरपूर केली जातात, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला दिव्यांचा वापर तेवढ्याच प्रमाणात केला जातो. तर त्यामागचं सुद्धा हे कारण आहे की आता आपण जेव्हा सणवार सुरू होतो तेव्हा या सगळ्या दिव्यांची आपल्याला गरज पडतेच ना. आता समजा तुम्ही ह्या दिव्यांची पूजा करणार आहेत, जर तुम्हाला मासिक धर्म आला आहे मग काय करायचं, तर बघा जर एखाद्याला तुमच्या घरात किंवा तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही घरातून कोणाकडून तरी ही पूजा करून घ्या, नसेल कोणीच तर मग तुम्ही फक्त दिवे धुवून ठेवले तरी हरकत नाही. मग एवढंच की तुम्हाला त्याची पूजा करता येणार नाही. बघा सगळे दिवे लावून झाल्यावर आपल्या प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आणि एक एक फूल अर्पण करायचे आहे. जे तुमच्या घरात उपलब्ध असेल ते फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. फूल अर्पण करून झाल्यावर तुम्हाला नैवेद्य दाखवायचे आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल प्रार्थना करायची ते तुम्ही म्हणू शकता. ज्यांना शुभंकरोती येते त्यांनी शुभंकरोती म्हणा किंवा जे काय प्रार्थना आहे ती तुम्ही करायची आहे. आणि त्या दिव्याला म्हणजे दिव्याला दिवा म्हणजे साक्षात दिवा म्हणजे काय, साक्षात अग्निदेवता आहे. तर त्या अग्निदेवतेला सुद्धा प्रार्थना करायची की माझ्या पण आयुष्यामध्ये असा प्रकाश येऊ दे, माझे पण जे काही दुःख संकट असेल ते कमी होण्यास मदत होऊ दे, असं तुम्हाला प्रार्थना करायची. जे काही संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे त्यांचं हरण व्हावं, ते नष्ट व्हावे मुळापासून, म्हणून आपली ही गतहरी अमावस्या साजरी करायची असते. आणि खरं तर गतहरी या शब्दाचा अपभ्रम लोकांनी बनवला आहे आणि ते गटारी झाले. मग लोक काय मांसाहार वगैरे करायला लागले. खरं तर गतहरी अमावस्याला मांसाहार करणं अतिशय चुकीचं आहे. आणि त्या दिवशी गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे. मला नाही वाटत कोणी या गोष्टी करत असेल आणि जर कोणी करणार असेल तर त्यांना नम्र विनंती आहे की या दिवशी तरी मद्यपान वगैरे करू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं की आरती करायची आहे तर बघा आपल्याला यूट्यूबला या दिव्यांची आरती मिळून जाईल, तर तुम्हाला भेटेल तर नक्कीच तुम्ही दिव्यांची आरती करा किंवा साधी गणपती बाप्पांची आरती केली तरी चालेल. जो काही प्रसाद आहे दुधाचा तर तो तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी घ्यायचा आहे. आता लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहे, कारण आपल्याला आषाढी अमावस्येला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या असतात, त्याच्यामध्ये तर एक तर येतं एक वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आहे फलश्रुती सकट, त्याच्यानंतर तुम्हाला 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचं आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे, कारण ही अमावस्यासुद्धा एक सण आहे जो आपल्याला आनंदात साजरी करायचा आहे.
आता बघा बऱ्याच ठिकाणी आणि खरं तर आपण सगळेजण पंतीचा वापरसुद्धा करतो. मग ते तुळशीजवळ दिवा लावणं असो किंवा औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली असो, तर तेव्हाही आपल्याला गरज पडते ती पंतीची. जर तुमच्या घरात पण पंती असेल तर नक्कीच तुम्ही या पंतीची सेवा, पंतीची सुद्धा पूजा करायची आहे. खरं तर चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मासामध्ये जर आपण वैज्ञानिक कारण बघितलं तर आपल्या पोटाला सुद्धा आराम मिळावा म्हणून आपण बऱ्याच गोष्टींचा त्याग करत असतो. त्याच्यामध्ये येतो मांसाहार. बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत, मांसाहार करत नाहीत. चातुर्मासामध्ये जर आपण वैज्ञानिक कारण बघितलं तर खूप चांगलं कारण आहे की आपल्याला सुद्धा पोटाला आराम मिळतो. बघा की आता आषाढी अमावस्या आणि दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होतो. मग बऱ्याच घरात मांसाहार केला जातो. आता कोणी कसं किती खावं, खायचं की नाही हे प्रत्येकाचा निर्णय आहे. पण काही लोकांचं असं असतं की गुरुवार आहे पण आता दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होणार आहे, मग आम्ही गुरुवार जरी असला तरीसुद्धा खाल्लं तरी काही हरकत नाही. पण हे चुकीचं आहे. तुम्ही गुरुवार हा स्वामींची सेवा करता तर कृपा करून ह्या दिवशी मांसाहार करू नका आणि घरातसुद्धा करू नका आणि बाहेरसुद्धा करू नका. तसंही चातुर्मासात आपण मांसाहार वर्ज्यच केलेला आहे. तर बघा आजच्यासाठी इतकंच. झालेली स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.